मोदी सरकारच्या 11 वर्षांचा यशस्वी प्रवास, संकल्प ते सिद्धी कडे भारताची वाटचाल. हिंगोली, जून 14. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने नुकतीच सत्तेत 11 वर्षे पूर्ण केली असून या 11 वर्षांच्या कार्यकाळात भारताने विकसित भारत आणि आत्मनिर्भर भारत घडवण्याच्या दिशेने महत्त्वपूर्ण पावले टाकली आहेत. शनिवार, जून 14, हिंगोलीच्या शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत कॅबिनेट मंत्री अतुल सावे यांनी मोदी सरकारच्या या 11 वर्षांच्या कार्याची विस्तृत माहिती दिली. कॅबिनेट मंत्री अतुल सावे यांनी सांगितले की, सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण या त्रिसूत्रीला केंद्रस्थानी ठेवून मोदी सरकारने काम केले आहे. संकल्प से सिद्धी हे ब्रीदवाक्य प्रत्यक्षात उतरवत 140 कोटी भारतीयांच्या साथीने देशाच्या विकासासाठी अथक प्रयत्न करण्यात आले आहेत. सावे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली की, जागतिक पातळीवर भारत आज चौथ्या क्रमांकाच्या उंबरठ्यावर आहे आणि लवकरच यासंबंधीची अधिकृत घोषणा करण्यात येईल. मोदी सरकारच्या धोरणात्मक निर्णयांचे आणि विकासाभिमुख योजनांचे हे मोठे योगदान असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. मोदी सरकारने सरकारी योजनांचा लाभ थेट लाभार्थ्यांच्या खात्यात डीबीटीने जमा करण्याची पद्धत यशस्वीपणे राबवली आहे, यावर सावे यांनी भर दिला. यामुळे योजनेतील पारदर्शकता वाढली असून मध्यस्थांचा वाटा संपुष्टात आला आहे. परिणामी खऱ्या लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचा लाभ वेळेवर मिळत आहे. संरक्षण क्षेत्रात मेक इन इंडिया मोहिमेअंतर्गत भारताने मोठी प्रगती केली असल्याचे सावे यांनी नमूद केले. पूर्वी लष्करासाठी दारुगोळा आणि इतर सामग्री परदेशातून मागवावी लागत असे, परंतु आता भारत स्वतःच्या गरजा पूर्ण करत आहे. नुकत्याच राबविण्यात आलेल्या सिंदूर ऑपरेशनमध्ये भारताने स्वतः तयार केलेले वेपन्स, अस्त्रे वापरली, हे आत्मनिर्भर भारताच्या दिशेने टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल आहे. यामुळे भारताची संरक्षण क्षमता वाढली असून परकीय अवलंबित्व कमी झाले आहे, असे सावे यांनी स्पष्ट केले. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखालील सरकारने शिक्षण, आरोग्य, पायाभूत सुविधा, शेती आणि सामाजिक सुरक्षा यासह अनेक क्षेत्रांमध्ये विविध योजना राबविल्या आहेत. या योजनांमुळे कोट्यवधी भारतीयांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून आले असून भारताच्या उज्ज्वल भविष्याची पायाभरणी झाली आहे, असे कॅबिनेट मंत्री अतुल सावे यांनी सांगितले. एकंदरीत मोदी सरकारच्या 11 वर्षांच्या कार्यकाळात भारताने अनेक क्षेत्रांत नेत्रदीपक प्रगती केली असून संकल्प से सिद्धी कडे वाटचाल करत जागतिक पटलावर आपले स्थान अधिक मजबूत केले आहे.
पत्रकार बंधूंचे आजच्या या पत्रकार परिषदमध्ये स्वागत करतो मी. मोदी सरकारचे 11 वर्ष पूर्ण झाले. सेवा, सुशासन व गरीब कल्याण चे हे 11 वर्ष आहेत आणि माननीय मोदीजींनी या 11 वर्षात एक विकसित भारत, आत्मनिर्भर भारत आणि संकल्प से सिद्धी अशा या मुद्द्यांना घेऊन 11 वर्ष सरकार चालवलं. या 11 वर्षात आपण बघितलं असेल की भ्रष्टाचार मुक्त सरकार त्यांनी चालवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. जवळजवळ 140 कोटी भारतीयांना म्हणजे त्यांचा साथ घेऊन या भारताच्या विकासासाठी त्यांनी पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. भारताचं उज्ज्वल भविष्य व्हावं याकरता त्यांनी अनेक वेगळ्या वेगळ्या योजना राबवल्या, ज्या माध्यमातून आज आपण बघत आहात की जगपातळीवर जे माननीय मोदीजींचं सरकार आपण एकदा असताना 11व्या स्थानावर होतो आपण 2014 मध्ये, आज आपण 5व्या स्थानावर आलो आणि चौथ्या स्थानावर जायचं आपण लवकरच आहेत, कारण की आपण आता जर्मनीला पण मागे टाकून चौथ्या स्थानावर जाणार आहोत. म्हणजे ऑलरेडी झालंय, फक्त अजून ऑफिशियली घोषित नाही झालेलं. पण आपण बघितलं असेल की जागतिक पातळीवर पण आपण आज एक वेगळ्या स्थानावर आलोय. देशामध्ये पण आपण बघितलं असेल तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करून भाजप सरकारने जे सामान्य जनतेला प्रत्येक गोष्ट प्राप्त झाली पाहिजे, डीबीटीच्या माध्यमातून सगळ्या योजना राबवल्या जातात. पूर्वी असं म्हणजे आपल्याला माहिती असेल, पूर्वीच्या सरकारमध्ये म्हणायचे की आम्ही 1 रुपया पाठवलं तर 15 पैसेच पोचतात. ह्या सगळ्या गोष्टींना आपण आळा घालण्याकरता माननीय मोदी सरकारने मागच्या 11 वर्षात जो काही सरकारी लाभ आहे तो डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे याकरता प्रयत्न चालू आहे. आणि सरकार म्हणजे सरकार सेवेच्या माध्यमातून जनतेचे सगळे प्रश्न मार्गी लावतायत. आपण बघितलं असेल अनेक योजना माननीय मोदीजींनी या 11 वर्षात राबवल्या आहेत, ज्या माध्यमातून प्रत्येकाला त्याचा म्हणजे जसं आयुष्यमान योजना आहे त्या माध्यमातून 5 लाखाचा मेडिकलचा विषय असेल, जनधन योजना असेल, गरीब कल्याण योजना असेल, अशा अनेक पंतप्रधान आवास योजना असेल, अशा अनेक योजनेच्या माध्यमातून माननीय मोदीजींनी सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आपण या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून बघितलं असेल की आज जागतिक पातळीवर आपण स्वयंभूत भारताने आपल्या स्वतःने तयार केलेल्या सामुग्रीच्या माध्यमातून आज जो अटॅक केला आणि आज ऑपरेशन सिंदूर यशस्वी करण्यामध्ये जे माननीय मोदीजींचं सरकार यशस्वी झालं, त्याचं कारणच आहे की आपण मागच्या 11 वर्षात जी काही पूर्वी कसं असायचं की मिलिटरीला लागणारा वेपन्स हे ते सगळे आपण इम्पोर्ट करायचो, आता स्वतः भारत सरकार या सगळ्या गोष्टी तयार करते आणि त्या माध्यमातून जनतेपर्यंत म्हणजे आज त्याच्यामुळे मेक इन इंडियाच्या माध्यमातून सामान्य जनतेच्या माध्यमातून ज्या काही लागतात त्या सगळ्या सामुग्री आपलं सरकार तयार करते. भ्रष्टमुक्त सरकार जो मान्य मोदीजींचा संकल्प होता तो पण त्यांनी नीट व्यवस्थित आज जसं उज्ज्वला योजना असेल, गरीब कल्याण अन्न योजना असेल, आवास योजना असेल, जलजीवन मिशन असेल, जनधन योजना असेल, आयुष्यमान भारत असेल, किसान सन्मान निधी असेल, अशा या सगळ्या डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून आज राबवल्या. पूर्वी कसं असायचं की पैसा दिला की तो खालपर्यंत पोहोचत नसायचा, पण आज माननीय मोदीजींनी हा सगळा मधला म्हणजे काय म्हणतात ते बाबूराज किंवा कमिशन राज हा सगळा बंद केला. त्यांनी डायरेक्ट सगळ्यांना या सगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत हे, आणि जसं ज्या ज्या गोष्टी त्यांच्या लक्षात आल्या की जसं आता मेडिकलसाठी लोकांना पैसे लागतात, कारण की लोक कर्ज कधी करतात, तसंच बेटी बचाव बेटी पढावच्या माध्यमातून जसं मुलीच्या लग्नाला लोक कर्ज करतात, त्याच अशा या सगळ्या योजना मोदीजींनी आणून आज सामान्य जनतेसाठी 11 वर्षात काम केलेले आहे.